नमस्कार, आपण पाहत आहात युवा शक्ती न्यूज, आवाज आपल्या हक्काचा. एम I am इन्कलाब पक्षाचे बीड जिल्हाध्यक्षपदी शेख मुस्तफा यांची निवड. परळी प्रतिनिधी, आज दिनांक अठ्ठावीस रोजी परळी शहरात ऑल इंडिया मजलिसे इन्कलाबे मिल्लत पक्षाच्या कार्यकर्ता मेळावा संपन्न झाला. या मेळाव्यात परळी येथील सामाजिक कार्यकर्ते शेख मुस्तफा यांची एम I इन्कलाब या पक्षाचे बीड जिल्हाध्यक्षपदी एकमताने औरंगाबाद येथील शेख समद भाई बागवान, महाराष्ट्र कोर कमिटी सदस्य व इन्कलाब पक्षाचे नेते शेख सलीम शेख मेहबूब भाई परभणी यांच्या हस्ते नियुक्तीपत्र देऊन एकमताने निवड करण्यात आली. यावेळी माजी नगरसेवक पठाण ताज खान, सुलेमानभाई मनियार, हिदायतभाई सायगाव, शेख मुशरफ, आयान खान, शेख शोएब व अनेक कार्यकर्ते उपस्थित होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.